मित्रांनो, आज आपण आपल्या चॅनलवरती अर्थिंग रॉडविषयी माहिती घेणार आहोत. अर्थिंग रॉडचं नेमकं उद्दिष्ट काय आहे, अर्थिंग रॉड का वापरतात, याची संपूर्ण आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण माहिती घेणार आहोत. तर तुम्हाला पहिल्यांदा मी माहिती देतो अर्थिंग रॉडची माहिती. तुम्हाला प्रथम सांगताना हे असतात अर्थिंग रॉड, हे फायबर मटेरियलपासून बनवलेलं असतं. त्याची जी क्लिप असते, क्लिप ही आपली कॉपरमध्ये बनवलेली कॉपरची असते. ही वायम ही 2.5 स्क्वेअर मीटरची आहे आणि जास्तीत जास्त आणि आपण याचं जीवनामध्ये आपण जेव्हा आपण काम करत असतो त्याचा वापर आपण कसा करायचा असतो, तर तुम्हाला मी आता थोडंसं प्रॅक्टिकल करून दाखवतो. सगळी आपली ऑन कंडिशन आहे. त्यानंतर मग आपण सर्किट ब्रेकर आपण ट्रिप करायचं. सर्किट ब्रेकर आपण आता ट्रिप केलं, ट्रिप केल्याच्या नंतर लोड झिरो झाला आहे काय ते पाहायचं. लोड झिरो झालेला जर असेल तर आपण डायरेक्ट आयसोलेटरवर यायचं. आयसोलेटरवर आल्याच्या नंतर ऑन कंडिशन आपलं आयसोलेटर ओपन करायचं. आयसोलेटर ओपन केल्याच्या नंतर आपण हे जे फायबर मटेरियल जे आपण जे अर्थिंग रॉड बनवलेले आहेत ते अर्थिंग रॉडच्या कोणत्याही वायरला टच न करता आपण अर्थिंग रॉड एक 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 असं आपले जे वायर कंडक्टर आहे त्या कंडक्टरवरती टाकून द्यायचं आणि टाकल्याच्या नंतर हे असं आपल्या पद्धतीने अर्थिंग रॉड कार्य करतो. Thank you so much.